जय शंभूराजे मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला सुद्धा माहित आहे आता भारतात आपल्या instagram बरेचसे जणांचे हॅक होत आहेत, बरेचसे जणांचे instagram hack इझिली करतात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक सेटिंग सांगतो, हे जर तुम्ही सेटिंग केलं त्यानंतर तुमचं instagram आहे ते कोणीसुद्धा हॅक करू शकणार नाही. कारण कशा पद्धतीने हे सेटिंग करायचं काय सगळं काय डिटेल्स मी सांगतो. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, जर हे सेटिंग जर तुमचं केलेलं असेल आणि समजा तुमच्या व्यतिरिक्त कोणताही व्यक्ती जर लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला सांगतो तुमच्या जी की मोबाईलच्या व्हॉट्सअपवर एक कोड येणार, जोपर्यंत तुम्ही कोड सांगत नाही तोपर्यंत तो instagram आहे ते लॉग इन करू शकणार नाही. कशा पद्धतीतून सेटअप करायचं काय सगळं काय डिटेल्स सांगणार आहे, फक्त आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते आपण जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले सांगतो व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, कारण की सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. सेटिंग कशा पद्धतीतून करायचे, कोणतं सेटिंग आहे, कसं वर्क होतं सगळं काय सांगतो. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, instagram असेल ते तुम्हाला अपडेट करून घ्यायचं. बरेचसे जण अपडेट्स करत नाहीत आणि त्यानंतर त्यांना ते ऑप्शन्स भेटत नाहीत. हे ऑप्शन्स का भेटत नाहीत तुम्हाला सांगतो की तुम्ही अपडेट्स केले नसल्यामुळे तुम्हाला ऑप्शन्स भेटत नाहीत. सगळ्यात पहिले मी instagram असेल ते ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे तुमचा प्रोफाईलचा लोगो दिसेल, बघू शकता इथे प्रोफाईलचा लोगो आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे थ्री लाईन्स दिसतील, बघू शकता या थ्री लाईन्स, या थ्री लाईन्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले इंटरनेट असेल ते माझं ऑन करून घेतो आणि फिर या थ्री लाईन्सवर मी क्लिक केलं. थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर सगळ्या सेटिंग्स आहेत ते तुमच्यासमोर ओपन होऊन जाणार, जे की तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता अशा पद्धतीने सेटिंग्स आहेत. ओके, त्यानंतर तुम्हाला येथे बघू शकता एक नंबरला जी की अकाउंट सेंटर जी की ऑप्शन दिसत असेल, म्हणजे अकाउंट विषयी सगळी सेटिंग्स आहेत ते तुम्हाला येथे दिसत असेल, बघू शकता. तर त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अकाउंटच्या सगळी डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला येथे भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतो पासवर्ड अँड सिक्युरिटीचा एक ऑप्शन आहे, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने नवीन ऑप्शन्स ओपन होणार आहे, जे की आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. ओके, तर येथे एक सेटिंग करून घ्यायचं आहे, बघू शकता टू फॅक्टर ऑथेंटिक हे जे की दोन नंबरचं जे की ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, हा ऑप्शन जी की आहे ह्यातच आपल्याला सेटिंग करायचं आहे. कशा पद्धतीतून करायचं आहे, हे सेटिंग कसं काम करतं सगळं काय सांगतो. सगळ्यात पहिले तुम्हाला हे जे काही ऑप्शन आहे ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येथून जर तुमच्या मोबाईलमध्ये अनेक अकाउंट असतील तर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस येईल. यातून तुमचं जे काही अकाउंट असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं की माझं हे अकाउंट मी सिलेक्ट करून घेतलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर थोडंसं लोडिंग येईल, त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येणार आहे. येथे दोन ऑप्शन्स आलेले आहेत. येथे काय करायचं, सगळ्यात पहिले तर बघू शकता एस एम एस वर व्हॉट्सअप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. येथे S M S WhatsApp select करून नेक्स्ट करून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले तर येथे तुम्हाला सांगतो हे सिलेक्ट केल्याने काय होणार आहे, जसं की जेव्हा केव्हा तुम्ही व्हॉट्सअप लॉग इन करणार आहे, ज्यावेळेस समजा तुम्ही ज्यावेळेस आपण व्हॉट्सअप लॉग इन करतो त्यावेळेस कसं असतं, टू स्टेप व्हेरिफिकेशन केल्यानंतर व्हॉट्सअपला आपण जर टू स्टेप व्हेरिफिकेशन ऑन असेल तर तिथे तुम्हाला माहिती आहे अशा पद्धतीने कोड टाकावा लागतो. तर तसंच काय होणार आहे, तुमच्या जे की instagram कोणीसुद्धा तुमच्या व्यतिरिक्त लॉग इन करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला व्हॉट्सअपला एक कोड येणार आहे तो कोड आहे तो तुम्हाला जो की इंस्टाग्राममध्ये टाकायचा आणि त्यानंतरच इंस्टाग्राममध्ये तुम्ही लॉग इन करू शकता. हे फक्त तुम्हाला सेटिंग करायचं, त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचं. नेक्स्ट केल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला की कन्फर्म विचारेल, कन्फर्मवर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथून नंबर आहे तो चेंजसुद्धा तुम्ही करू शकता, चेंज फोन नंबरवर क्लिक करून. ओके, कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला ह्या मोबाईल नंबर इथे तुम्हाला थोडासा ब्लर केला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी इथे तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. बघू शकता आता माझं झालं, इथून डन करून घेतलं आहे. ओके, जी की सक्सेसफुली झालं आहे. बघू शकता इथे व्हॉट्सअपचं बघू शकता एस एम एस और व्हॉट्सअपचं जी की आहे येथे झालेलं आहे. जेव्हा केव्हा माझ्या व्यतिरिक्त कोणताही व्यक्ती आहे ती माझं व्हॉट्सअप जी की आहे ते जसे लॉग इन करण्याचा कोणी प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे टू स्टेप व्हेरिफिकेशनचं ऑप्शन असतो. तशाच पद्धतीनं आता काय होणार आहे, instagram जर माझं कोणी लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर जोपर्यंत माझ्या जो व्हॉट्सअपला जो कोड आला आहे तो मी सांगत नाही तोपर्यंत तो इंस्टाग्राममध्ये लॉग इन करू शकत नाही. सर्वात इम्पॉर्टंट हे सेटिंग आहे, नक्की ऑन करून घ्या सगळ्यांनी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तो जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.